जागतिक क्षयरोग दिनानिमित्त मोफत व्हिटामिन आहारचे वाटप करण्यात आले. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यसम्राट विभाग प्रमुख सुरेश पाटील व महिला विभाग संघटिका प्रज्ञाताई सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजीनगर आरोग्य केंद्रात विभागातील टीबी रोग बाधित रुग्णांना विधानसभा समन्वयक गणेश आव्हाड यांच्या वतीने मोफत व्हिटॅमिन आहारचे वाटप करण्यात आले व आरोग्य केंद्रात रुग्णांकरिता बैठक आसन व्यवस्था विधानसभा प्रमुख संजय चव्हाण व विधानसभा संघटक इब्राहिम पटेल यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून सुरेश पाटील, डॉक्टर रमेश, संजय चव्हाण, गणेश नायडू, इब्राहिम पटेल, गुफरान चाचू, एकनाथ खराडे, हर्षल उस्तुरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन विधानसभा समन्वयक गणेश आव्हाड यांनी केले होते.
आम्ही पक्षाच्या वतीने आणि आमचा कार्यकर्ताच आहे, तो जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, सेव्ह the Shivajinagar फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक वर्षी ह्या शिवाजीनगर आरोग्य केंद्रामध्ये तो जागतिक क्षय दिनानिमित्त ज्या विभागातील टी बीचे पेशंट आहेत त्यांना एक अवेअरनेसचा प्रोग्राम आणि त्याला जे लागणारं प्रोटीन ते वाटप नेहमीच होतं. आज या कार्यक्रमाला आमचे प्रमुख पाहुणे म्हणून सुरेशजी पाटील साहेब उपस्थित राहिले. आमचे विभाग प्रमुख, कार्यसम्राट प्रमुख, कार्यसम्राट विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब उपस्थित राहिले आवर्जून आणि नेहमीच त्या कार्यक्रमाला येतात. गेल्याही वर्षी आलेले, ह्याही वर्षी आले. आज त्यांच्याही हातून काही लोकांना इथे प्रोटीन वाटप करण्यात आलं आणि खरोखर बैगनवाडी, शिवाजीनगर ह्या गोवंडी विभागामध्ये जो स्लम एरिया आहे, त्या स्लम एरियामध्ये जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के हा टी बीचा भयंकर आजार इथे पसरलेला आहे आणि असे चांगले कार्यक्रम होणे इथे गरजेचे आहेत आणि ते कार्यक्रम आमचा गणेशजी इथे करत आहे. आणि शिवसेनेचं एक वृद्ध वाक्य आहे, बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की तुम्ही ऐंशी टक्के समाजसेवा करा आणि वीस टक्के गरज लागली तरच राजकारण करा. आणि त्यातून गणेश वावळ असेल किंवा इतर आमचे सगळे पदाधिकारी आहेत, हे इथे आम्ही जमिनीवरती पाय रोवून हे कार्यक्रम इथे करत आहोत. जे जे ह्या विभागाला गरज आहे त्या प्रकारे आम्ही इथे काम ते कार्यक्रम इथे करत आहोत. आता इथे बेंचेसची गरज होती, आम्हाला गणेशने सांगितलं, मग त्यांच्या संकल्पनेतून आणि साहेबांच्या आमच्या सुरेश पाटील साहेब आणि प्रज्ञाताई सपकाळ विभाग महिला विभाग संघटक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे दोन बेंचेसची इथे व्यवस्था करत आहोत. त्यासाठी माझे मित्र आणि विधानसभा संघटक यांचंही सहकार्य मला लाभलेलं आहे आणि असं वाटचाल इथे चाललेली आहे. आमचे बरेचसे पदाधिकारी आहेत इथे, मग आमचे उपविभाग प्रमुख गणेशजी नायडू असतील, आमचे विधानसभा निरीक्षक रघुनाथजी शिंदे असतील, शाखा प्रमुख हर्षलजी उस्तुरे असतील, एकनाथजी खराडे होते आणि गुफरान चाचूजी असतील, यांच्या माध्यमातून आणि सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही नेहमीच हे असे कार्य करत असतो.
जागतिक क्षयरोग दिवस आहे, त्या त्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की टी बी हा आजार जो आहे हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे टी बीसाठी लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, तर प्रमुखतः टी बी न होणे त्यासाठी पेशंटनी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी पेशंटने जास्तीत जास्त आहार जो आहे तो चांगल्या पद्धतीचा आहार घेतला पाहिजे आणि त्यानंतरच आपलं जे काही दैनंदिन आहे ती चालू करण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं शरीर कसं सदृढ राहील त्याच्याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतरून टी बी झाल्यानंतर पेशंटनी जे काही बी एम सी असो किंवा गव्हर्नमेंटद्वारे जी काही ट्रीटमेंट दिली जाते ती पूर्णपणे जे काही वेळापत्रक आम्ही दिलं दिलेलं असतो त्याप्रमाणे ट्रीटमेंट त्यांनी घेणे घेतली पाहिजे आणि जे काही आम्ही वेळोवेळी त्यांना टेस्ट सांगतो त्या त्यांनी केलेल्या पाहिजे. आणि मी तरी गोवंडीच्या जनतेला आव्हान करतो की आपल्याला हे टी बी मुक्त भारत बनवायचं आहे तर त्याची सुरुवात आपण गोवंडीपासूनच केली पाहिजे आणि तुम्ही आम्हाला त्याबद्दल स साथ दिली पाहिजे. धन्यवाद.
तर मी आज जागतिक टी बी दिवस आहे. मी सेव्ह the foundation आणि आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी गणेश वावळ यांच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी टी बी पेशंटसाठी रेशन आणि प्रोटीन पावडर ह्याचं वाटप या शिवाजी मानखुर्द या विभागाकरता कर करण्यात येत आहे. मी सर्वप्रथम त्या दोन्ही फाउंडेशन आणि गणेश वावळचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीने आज मानखुर्द शिवाजीनगरमध्ये टी बी पेशंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं यांचं अवेअरनेस आणून हा लवकरात लवकर टी बी कसा बरा करता येईल यासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहे आणि मला वाटतं ते लवकरात लवकर आम्हाला त्यामध्ये यश येईल अशी मी अपेक्षा करतो. हो, शंभर टक्के. म्हणजे या माध्यमातून आज गणेश वावळ असून देत, संजय चव्हाण असून देत, गणेश नायडू असून देत, आमचे या विभागाचे शाखा प्रमुख असून देत, बाकीचे सर्व पदाधिकारी असून देत, त्यांच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम असतील, आरोग्याचे असून देत, लोकांच्या सेवेसाठी जसं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, माझं तर म्हणणं आहे की आम्ही शंभर टक्के समाजकार्य करतोय. मग कुठलेही प्रश्न असून देत, मग कोरोनासारखे जरी प्रकार झाले होते मागच्या वेळेला, त्यावेळी शिवसेनाच रस्त्यावरती उतरली होती आणि त्या माध्यमातून आपण या शिवाजीनगर मानखुर्द शिवाजीनगरमध्ये ज्या ज्या काही अडचणी असतील, मग त्या आरोग्याच्या असतील, पाण्याच्या असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कटिबद्ध राहतील. गणेश वावळ आणि फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी चांगले कार्यक्रम या हॉस्पिटलच्या माध्यमामध्ये केले जातात. आज टी बीचा जागतिक दिन आहे. आज हा आजार लवकरात लवकर बरा होण्यासाठी अवेअरनेस आणणं गरजेचं आहे आणि आज डॉक्टरांच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेचे डॉक्टर असतील, आमचे कार्यकर्ते असतील, हे चांगलं आज काम करतायत. मला वाटतं हा आजार कायमस्वरूपी निघून जावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. आज महाराष्ट्रात मुंबईमध्ये हा आजार खूप जास्त पद्धतीत स्लममध्ये फोफावला गेलेला आहे आणि तो लवकरात लवकर बरं होण्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करूया. आणि आज हेही मी सांगू इच्छितो की या हॉस्पिटलमध्ये टी बी पेशंट नंतर आल्यानंतर ओ पी डीमध्ये बसायलाही जागा नसताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून संजय चव्हाण आणि आमचे पटेल हे दोघंही बेंचची व्यवस्था करतायत, त्यांना पण मी धन्यवाद देतोय. कारण का लोकांची जी गैरसोय होते ती गैरसोय दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार.
खरं म्हणजे दोन हजार सतरापासून या संस्थेची नोंदणी केली आहे आणि तेव्हापासून आम्ही या शिवाजीनगर मानखुर्द विभागामध्ये अ, क्षयरोगासंदर्भात काम करतो. दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण भारत क्षयरोग मुक्त होईल असं मोदीजींनी अ, घोषणा केलेली होती, परंतु ती घोषणा पूर्णपणे फोल ठरलेली आहे. कारण दोन हजार तेवीसमध्ये जी रुग्णसंख्या होती त्याच्यापेक्षा दहा पटीने रुग्णसंख्या ही दोन हजार पंचवीसला वाढलेली आहे. म्हणजे हा रोग पूर्णपणे बरा झालेला नाही आहे आणि हा बरा होऊ शकत नाही आहे. जोपर्यंत याच्यावरती ठोस काम होत नाही आहे तोपर्यंत हा बरा होऊ शकत नाही आहे. पण आज आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहे की याची काही जी लक्षणं आहेत ती लक्षणं समजून घ्या आणि ह्या आजारापासून आपल्याला कसं दूर राहता येईल किंवा दूर सारता येईल याचा आपण कठो कठोरपणे प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर जसं टी बी पेशंटना गोळ्या महत्त्वाच्या आहेत, तसं त्यांचा सकस आहारही महत्त्वाचा आहे. त्याची जनजागृती करण्यासाठी आम्ही त्यांना आज प्रोटीन पावडर आणि दूध देत आहोत. हे कायमस्वरूपी नाही आहेत, फक्त आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना हे दाखवायचं आहे की तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही तुमच्याबरोबर या आजाराविषयी लढतोय आणि यांना आम्ही एकच घोषणा सांगतोय की टी बी हारेगा और शिवाजीनगर जितेगा. हो, आणि हा हे कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातूनच आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.